आजाद समाज पार्टी युवा जिल्हाध्यक्ष नांदेड, भीम आर्मी, भारत एकता मिशन आंबेडकरी चळवळीचे सामाजिक युवा कार्यकर्ता योगेश सोनाळे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य रक्तदान शिबिर वर्ष तिसरे. वाढदिवसानिमित्त कुठल्याही रक्तदाना रक्ताची कमतरता भासली नाही पाहिजे व तुटवडा पडला नाही. दानात दान सर्वश्रेष्ठ दान रक्तदान हा विचार करून सामाजिक कार्यकर्ते योगेश सोनाळे यांनी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मित्रमंडळी मोठ्या संख्येने रक्तदान करण्यासाठी उपस्थित होते व वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. योगेश भाऊ सोनाळे यांनी सर्वांचे आभार मानले. आवाज महाराष्ट्राचा ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
भाऊ सोनाळे, आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष, यांनी दरवर्षीप्रमाणे गेल्या पाच वर्षापासून अ, वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक अ, उपक्रम राबवतात. अ, गेल्या वर्षी जसं सरकारी दवाखान्यात अन्नदान वाटप, अ, फळ वाटप, यावर्षी भव्य असं रक्तदान शिबिर झालं आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या आतापर्यंत तीस ते पस्तीस जणांना रक्तदान शिबिराला अ, भेट दिलेली आहे. यानंतर बी अ, बरेच जण आमचा मित्रपरिवार येण्याचं बाकी आहे आणि योगेश भाऊ असं सहकार कार्य दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करत आहेत. अ, यांचं चळवळीसाठी अत्यंत अ, म- महत्त्वाचं योगदान आहे. जय भीम.
भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं रक्तदानाचं आयोजन केलं, त्यानिमित्तानं काय सांगशाल आपण?
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि रक्तदान हे जीवनदान. आज घडीला नांदेड जिल्ह्यातील विविध रुग्णालयात रक्ताचा तुटवडा कमी झालेला आहे, कमी भासत आहे. त्यामुळे मी दरवर्षी माझा वाढदिवस रक्तदान शिबिर देऊन ठेवत असतो. रक्तदान, अन्नदान आणि विविध फळवाटप वगैरे कार्यक्रम ठेवत असतो. आणि माझ्या मित्रपरिवारानं भरपूर मदत केली, आयोजन केले, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो.
या आतापर्यंत
आतापर्यंत तीस पस्तीस बॉटला झाले आणि सहा वाजेपर्यंत आणखी भरपूर होऊ शकतो.
आतापर्यंत किती स या ठिकाणी तुम्हाला रक्तदान देऊन तुम्हाला वाढदिवस साजरा करतात, अशा मित्रपरिवारांना तुम्ही, असे जिवलग मित्रपरिवार तुमच्याकडे आहे, त्याच्या संदर्भानं काय मित्रासाठी काय शुभेच्छा आहे तुम्हाला?
हा, दरवर्षी हे वर्ष पाचवं आहे. मित्रासाठी अं, जास्तीत जास्त त्यांनी सहकार्य करावं.